ओके, हॅलो एव्हरीवन. आजची आपली जी समाजसुधारक सिरीज आहे त्यात आपले समाजसुधारक आज नवीन आहे. ठीक आहे, तर त्यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. ही सगळी माहिती तुमच्या एक्झामच्या दृष्टीने, तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने खूप जास्त महत्त्वाची आहे. ठीक आहे, कारण इतिहासामध्ये किंवा सोशल सायन्समध्ये समाजसुधारक हे नावाचे तुम्हाला प्रश्न हमखास येतातच. ठीक आहे, त्यामुळे ही जी सिरीज आहे, हे जे व्हिडिओज आहे तुमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहे. ठीक आहे, तर सुरू करूयात आज आपले जे समाजसुधारक आहेत. ठीक आहे, कोण आहे तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. ठीक आहे, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांचा फोटो इथे दिला आहे, तुम्ही बघू शकता, हे असे दिसत होते. त्यानंतर काय आहे, त्यांचा जन्म त्यांचा कधी झाला होता, 23 एप्रिल 1873 ला त्यांचा जन्म झाला होता आणि कुठे तर जामखिंडी कर्नाटक येथे झाला होता. ठीक आहे, पुढे बघूया त्यांचे दुसरे काय पॉइंट्स आहेत आपल्या स्लाइड्स मध्ये. 1906 मध्ये त्यांनी काय केलं, डिप्रेस्ड क्लासेस मिशनची त्यांनी स्थापना केली होती 1906 मध्ये. त्यानंतर राष्ट्रीय मराठा संघाची स्थापना त्यांनी 1917 मध्ये केली. त्यानंतर 1910 मध्ये मुरडी प्रतिबंधक सभाची स्थापना त्यांनी केली. तर आपण बघू शकतो त्यांनी किती सभेंची किंवा किती ऑर्गनायझेशन त्यांनी स्थापन केल्या. ठीक आहे, त्यानंतर त्यांनी काय केलं, देवदासी निर्मूलन चळवळ सुद्धा त्यांनी सुरू केली. देवदासी खूप तुच्छ प्रकारची एक प्रथा होती जी त्यांनी काय केली, त्याचं निर्मूलन केलं. ठीक आहे, त्यानंतर 1917 मध्ये त्यांनी काय केलं, कलकत्ता अधिवेशनात अस्पृश्यता निवारण, ठीक आहे, विषयक त्यांनी ठराव मांडला. ठीक आहे, अस्पृश्यता आपण जितके पण समाजसुधारक बघितले आहे किंवा बघणार आहोत पुढे, ठीक आहे, तर प्रत्येकाने किंवा प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये त्यांनी काय केलंय, जे लोक अस्पृश्य होते, ठीक आहे, जे अनटचेबल्स किंवा SC ST लोक होते, ठीक आहे, त्यांच्या उठावासाठी, त्यांच्या अपग्रेडसाठी त्या लोकांनी प्रयत्न केलेत. ठीक आहे, हे तुम्हाला सगळ्यांना दिसून येईल. त्यानंतर 1923, तर 1923 मध्ये काय केलं त्यांनी, महिला आश्रम स्थापन केले, महिलांसाठी आश्रम त्यांनी स्थापन केले 1923 मध्ये. त्यानंतर ब्राह्मो समाजाचे मंगळूर येथे आचार्य म्हणून त्यांनी कार्य केले. ठीक आहे, ब्राह्मो समाजाचे आचार्य म्हणून त्यांनी कुठे काम केलं तर मंगळूर इथे. ठीक आहे, त्याला मँगलोर सुद्धा बोलतात, तिथे त्यांनी काम केलं. तर मला आता हे सांगा की ब्राह्मो समाज जो आहे तो कोणी सुरू केला, म्हणजे कोण त्याचे संस्थापक होते ब्राह्मो समाजाचे, कोण होते, कोणाचं नाव येईल? ब्राह्मो समाज म्हटल्यावर आपल्या डोळ्यासमोर कोणाचं नाव आलं पाहिजे, कोणाचं नाव आलं पाहिजे, राजाराम मोहन रॉय यांनी काय केलं, ब्रह्मो समाज यांनी संस्थापक केला होता, ते संस्थापक होते, त्यांनी स्थापन केला होता. ठीक आहे, पुढचे पॉइंट्स काय आहेत बघूयात. डिप्रेस्ड क्लासेस मिशन 1906, अखिल भारतीय दलित संघ, अहिल्या आश्रम, भारतीय युवक कृषक समाज, All India Maratha Education Conference, Tarun Brahma Sangh, Ekeshwari Dharma Parishad, Murdi Pratibandhak Sabha इत्यादी स्थापन त्यांनी केल्या इत्यादी संस्था त्यांनी स्थापन केल्या. जितक्या आपण आता इतक्या वाचल्या, ठीक आहे, इतक्या सगळ्या कोणी स्थापन केल्या? विठ्ठल रामजी शिंदे यांनी. ठीक आहे, 2 जानेवारी 1944 ला त्यांचा काय झाला? दुर्दैवी मृत्यू झाला. आणि 1933 मध्ये पंढरपूर येथे अनाथ बालिकाश्रमाची सुद्धा त्यांनी स्थापना केली होती. 1933 मध्ये त्यांनी अनाथ बालिकाश्रमासाठी स्थापना केली होती. कुठे? पंढरपूर येथे. ठीक आहे, याच्यावर तुम्हाला प्रश्न येऊ शकतो की विठ्ठल रामजी शिंदे यांनी पंढरपूर येथे कशाची स्थापना केली होती किंवा कोणाची स्थापना केली होती किंवा त्या आश्रमाची स्थापना कुठल्या वर्षी करण्यात आली होती? तर काय येईल? 1933 ला पंढरपूर येथे अनाथ बालिका आश्रमाची स्थापना करण्यात आली होती. ठीक आहे, या स्लाइड्स मध्ये इम्पॉर्टंट पॉइंट्स आहेत की हे सगळे जे ज्या ज्या संस्था त्यांनी स्थापन केल्या त्या आणि कुठे ते सहभागी होते ते. ठीक आहे, चला पुढचं आपलं काय आहे? पुढचे आपले समाजसुधारक आहेत गणेश वासुदेव जोशी, ज्यांना काय बोललं जातं, काय संबोधलं जातं? तर सार्वजनिक काका. इथेच तुम्हाला हा प्रश्न बनू शकतो की महाराष्ट्रात कुठल्या समाजसुधारकाला किंवा कोणाला सार्वजनिक काका म्हणून सुद्धा संबोधलं जायचं किंवा ही सार्वजनिक काका ही उपाधी कोणाला देण्यात आली, तर नाव काय येईल? गणेश वासुदेव जोशी हेच नाव येईल. ठीक आहे, आता यांचा जन्म आपण कधी झाला ते बघूयात. 9 एप्रिल 1828 ला सातारा येथे यांचा जन्म झाला. ठीक आहे, ज्यांना सार्वजनिक काका म्हणून संबोधलं जायचं त्यांचं नाव काय होतं? गणेश वासुदेव जोशी. ठीक आहे, पुढचे पॉइंट्स काय आहेत? तर सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाणारे स्वदेशीचे ते काय होते? आद्य प्रवर्तक. ठीक आहे, स्वदेशी मालाचे आद्य प्रवर्तक होते की स्वदेशी करा. ठीक आहे, स्वदेशातले तुम्ही काय वस्तू वापरा किंवा स्वदेशातला माल तुम्ही तयार करा, हे त्याचे काय होते? आद्य प्रवर्तक होते. त्यानंतर 1870 मध्ये रानडेंच्या मदतीने सार्वजनिक काका सार्वजनिक सभेची स्थापना त्यांनी केली. ठीक आहे, कोणाच्या मदतीने? रानडेच्या. रानडे कोण? तर गोपालकृष्ण गोखले यांचे गुरु. ठीक आहे, आणि गोपालकृष्ण गोखले कोणाचे गुरु आहेत? महात्मा गांधी यांचे. ठीक आहे, आणि आता जर असा प्रश्न येईल, असा प्रश्न येत तर नाही, पण जर तुम्हाला जरा माहितीसाठी, तर रानडे यांचे गुरु कोण? तर के.टी. तेलंग. ठीक आहे, के.टी. तेलंग होते रानडे यांचे गुरु. ठीक आहे, तर तुम्हाला इतकी जी मी गुरूंची काय बोलतो त्याला ट्री डायग्राम सांगितली, तर तुम्ही काय करायचे? नोट डाऊन करून ठेवायचे. ठीक आहे, त्यानंतर वासुदेव बळवंत फडके जेव्हा यांना अटक झाली होती तेव्हा यांना सोडवण्यासाठी कुठला पण वकील समोर यायचा प्रयत्न करत नव्हता किंवा त्याची हिंमत होत होती, तर अशा वेळेस त्यांचे वकीलपत्र स्वीकारणारे कोण होते? सार्वजनिक काका. ठीक आहे, त्यानंतर काय आहे आपला पॉइंट? त्यानंतरचा पॉइंट आहे 1880 मध्ये त्यांनी देशी व्यापार उत्तेजक मंडळ सुद्धा स्थापन केलं. त्यानंतर त्यांचं निधन कधी झालं? 25 जुलै 1880 रोजी. ठीक आहे, त्यांचे निधन 25 जुलै 1880 रोजी झाले. त्यानंतर स्वतः तयार केलेली खादी वापरणारे ते पहिले भारतीय होते, ज्यांनी स्वतः खादी तयार केली आणि स्वतः खादी ती वापरली, असे ते पहिले भारतीय होते. त्यानंतर सार्वजनिक कार्यात ते हिरिहिरीने भाग घेत, म्हणून त्यांना काय बोललं जायचं? सार्वजनिक काका म्हणून त्यांना ती संबोधली, ती उपाधी त्यांना देण्यात आली. कारण ते सार्वजनिक काम जे होते, जे सामाजिक काम होते, सगळ्यांना आवडणारे काम होते किंवा सगळ्यांसाठी समाजाच्या अपग्रेडसाठी करणारे काम जे होते, ठीक आहे, सार्वजनिक काम, त्याच्यात ते काय करायचे? हिरिरीने भाग घ्यायचे, ठीक आहे, त्यामुळे त्यांना काय बोललं जायचं? सार्वजनिक काका. ओके, त्यानंतरचे आपले कुठले आहेत समाजसुधारक? कृष्णशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे, तर कृष्णशास्त्री चिपळूणकर यांना काय म्हटलं जातं? त्यांना बृहस्पती तसेच मराठीचे जॉन्सन सुद्धा त्यांना म्हटलं जातं. ठीक आहे, यांच्यावर प्रश्न तुम्हाला असा येऊ शकतो की कोणाला मराठीचे जॉन्सन बोललं जातं. ठीक आहे, तर नाव कोणाचं येईल? कृष्णशास्त्री चिपळूणकर यांचं. त्यानंतर विचार लहरी हे वर्तमानपत्र त्यांनी चालवले. विचार लहरी नावाचे वर्तमानपत्र कृष्णशास्त्री चिपळूणकर यांनी चालवले. त्यानंतर काय आहे? शलापत्रक हे वृत्तपत्र सुद्धा त्यांनी चालवले. त्यानंतर ग्रंथसंपदा त्यांची कुठली कुठली होती? ठीक आहे, कृष्णशास्त्री चिपळूणकर यांची ग्रंथसंपदा कुठली होती? अरबी भाषेतील सुरस, चमत्कारिक गोष्टी, अर्थशास्त्र परिभाषा, सॉक्रेटिस चरित्र, पद्मरत्नावली, अनेक विया, मूलत्व इत्यादी संग्रह. ठीक आहे, हे सगळे त्यांचं काय होते? ग्रंथसंपदा होती, म्हणजे हे सगळे त्यांचं साहित्य होतं जे त्यांनी स्वतः लिहिलं. ओके, त्यानंतरचे बघूयात आपले कोण आहेत? विष्णुशास्त्री चिपळूणकर. ठीक आहे, मराठी भाषेचे शिवाजी ज्यांना बोललं जातं, कोण? विष्णुशास्त्री चिपळूणकर, ज्यांना मराठी भाषेचे काय बोललं जातं? शिवाजी. हा प्रश्न बऱ्याचदा येऊन गेलाय, येऊ शकतो आणि बऱ्याचदा येतो सुद्धा. ठीक आहे, कुठला? मराठी भाषेचे शिवाजी कोणाला बोललं जातं? ओके, तेव्हा तुम्हाला कन्फ्युज व्हायचं नाहीये. काय करायचंय? विष्णुशास्त्री चिपळूणकर हे शिवाजी आहेत, मराठी भाषेचे शिवाजी यांना संबोधलं जातं, हे डोक्यामध्ये फिट करून ठेवायचंय. ठीक आहे, त्यानंतर त्यांना आधुनिक मराठी गद्याचे जनक सुद्धा बोललं जातं. ठीक आहे, गद्य आणि पद्य अशा दोन गोष्टी असतात. कुठल्या? गद्य आणि पद्य. ठीक आहे, तर दोघांमध्ये फरक असा असतो की गद्यामध्ये काय असतात? आपल्याला लेसन्स असतात, आपल्याला पाठ असतात. ठीक आहे, पाठ असतात किंवा लेसन्स असतात. ओके, आणि पद्यामध्ये काय असतं? तर पद्यामध्ये आपल्याला कविता असतात. ठीक आहे, कविता किंवा पोयम. ओके, क्लिअर सगळ्यांना गद्य आणि पद्य काय असतं ते? त्यानंतर त्यांनी निबंध मालाकार मराठी भाषेचे शिल्पकार. ठीक आहे, निबंध मालाकार मराठी भाषेचे शिल्पकार सुद्धा त्यांना बोललं जातं. आधुनिक मराठी गद्याचे ते जनक होते, लक्षात ठेवायचं, गद्याचे जनक होते, पद्याचे नाही. ठीक आहे, त्यानंतर 1874 मध्ये निबंधमाला हे मासिक त्यांनी काय केले? सुरू केले. कधी? 1874 मध्ये. त्यानंतर 1880 मध्ये पुणे येथे टिळक व आगरकरांसोबत त्यांनी काय सुरू केलं?
न्यू इंग्लिश स्कूलची त्यांनी स्थापना केली. ठीक आहे, न्यू इंग्लिश स्कूलची त्यांनी स्थापना केली कधी? 1880 मध्ये. आणि कोणाच्या सहाय्याने? आगरकर आणि टिळक या दोघांच्या सहाय्याने त्यांनी काय केली? न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. ठीक आहे, क्लिअर आहे? चला, आपली जी समाजसुधारक सिरीज होती महाराष्ट्रातले समाजसुधारक जे आता संपली आहे. होपफुली हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप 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 महत्वाचा असेल आणि असाच अभ्यास करत राहा. ठीक आहे.